आज अतिशय सिंपल रेसिपी आहे, पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. हे केळाचं शिकरण आहे. शिकरण करण्याची पद्धत फार सोपी आहे, परंतु आज मी तुम्हाला हेल्दी आणि पौष्टिक शिकरण कसं करायचं, चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आता त्यासाठी आपल्याला केळं घ्यायची आहे. इथे मी दोन केळाचा वापर केलेला आहे आणि केळं जास्त पिकले असले तरी चालेल ते. आणि एका साईडला काय करायचं, दूध गरम करायला ठेवायचं. आता इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतल्यानं त्याला आपला अर्ध दूध करायचं आहे, इतकं आटवायचं आहे किंवा चांगल्या उकळ्या आल्या तरी चालेल. नंतर त्यामध्ये आपल्याला दुधामध्ये केशर टाकायचं. केशर टाकल्यामुळे कसं शिकरण जर आपण केलं ना केळाचं तर ते काळपट पडत नाही. आणि नंतर त्यामध्ये विलायची टाकायची, ड्रायफ्रूट टाकायचं, जसं काजू बदाम. आणि टाकल्यानंतर आपल्याला अजून दूध चांगलं उकळू द्यायचं आहे, कारण त्यामध्ये बदाम आणि काजू वगैरे चांगले शिजायला हवे. आता दूध आपलं अर्ध झालं की नंतर काय करायचं, गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि साखर मात्र अतिशय थोडी टाकायची. तुम्ही आपल्या आवडीनुसार साखर टाक टाकू शकता. मी चार ते पाच साख चम्मच साखर टाकलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला दूध आटवलेलं दूध काढून घ्यायचं आहे आणि त्याला कंप्लीट आपल्याला थंड करायचं आहे. गरम दुधामध्ये आपल्याला केळं टाकायचं नाही. जर तुम्ही गरम दुधामध्ये जर केळं टाकाल ना तर ते नाचल्यासारखे होतील, म्हणून आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं, गार करून घ्यायचं. नंतर केळं घ्यायची आणि केळाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि पिकलेला भाग मी बाजूला काढलेला आहे आणि त्याचे आपल्याला चिप्स करायचे आहे. असे पातळ पातळ चिप्स करून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये काढायचे. आता पूर्ण कंप्लीट थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध टाकायचं आहे. ते आपण मसाला दूध केलेलं आहे ते. आणि हे शिकरण कसं तुम्ही पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता, परंतु जर तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं आणि जर खाल्लं ना तर अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. तुम्हाला आठवत असेल आपल्या लहानपणी घरोघरी असं शिकरण केलं जातं होतं. कोणतेही जरी पाहुणे जरी आले तरी पटकन केळं घ्यायचं आणि त्याला मॅश करायचं, असं शिकरण आपण नेहमी करत होतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.